हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आपल्या माय लेकी या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत अत्यंत खास आणि वेगळ्या विषयावर. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यांनी आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आपण आपल्या आयुष्यात अनेक नात्यांमध्ये गुंततो. आई वडील, मित्र, सहकारी, जोडीदार, पण एक नातं आपण अनेकदा विसरतो, ते म्हणजे स्वतःबरोबरचं नातं. हो, चला स्वतःबरोबरचं नातं जपूया, स्वतःवर प्रेम करूया. हाच आहे आपला आजचा अत्यंत खास व महत्त्वाचा विषय, स्वतःवर प्रेम करणे. स्वतःवर प्रेम करणे म्हणजे अहंकार नाही बरं का. स्वतःवर प्रेम करणे म्हणजे स्वतःची किंमत ओळखणे, आपल्या चुका स्वीकारणे आणि प्रत्येक दिवशी स्वतःसाठी थोडा वेळ काढणे. स्वतःवर प्रेम करत असताना सकारात्मक विचार नक्कीच तुमच्या दिवसाची सुरुवात सकारात्मक करतील. इतरांना अनेक वेळा माफ करतोच ना आपण. स्वतःवर प्रेम करताना स्वतःच्या चुका देखील क्षमा कराव्या. आपल्यावर इतरांनी दया करावी ही अपेक्षाच मुळात चुकीची. आपणच स्वतःवर प्रेम करा. स्वतःवर प्रेम करण्याने किती आनंद मिळतो हा अनुभव घ्या. हो म्हणायचं तितकंच महत्त्वाचं आहे जितकं नाही म्हणणं. स्वतःवरच्या प्रेमामध्ये नाही म्हणणे हा शब्द फार महत्त्वाचा आहे, हे नेहमी लक्षात घ्या. इतरांसाठी खूप वेळ आहे आपल्याजवळ. आता स्वतःच्या आवडत्या गोष्टीसाठी थोडा वेळ ठेवा. स्वतःला वेळ देणं, स्वतःची काळजी घेणं आणि स्वतःवर प्रेम करणे हे आयुष्यातील प्रत्येक नातं सशक्त करण्याचं मूलभूत टप्पा आहे. एकदा का तुम्ही स्वतःवर प्रेम करायला लागलात तेव्हा जगाला पाहण्याचा दृष्टिकोन बदलतोच. तुमची ऊर्जा, तुमचा आत्मविश्वास आणि तुमचा आनंद हे सगळं दुसऱ्यांपर्यंत पोहोचवायला लागतं. आजपासून रोज एक छोटी गोष्ट अशी करा जी फक्त तुमच्यासाठी आहे. कारण स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःला सन्मान देणं. तुम्ही स्वतःवर प्रेम करता का आणि कसं करता हे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, ह्या व्हिडिओवरती, या टॉपिकवरती आणखी आपण भरपूर बोलू शकतो. जर तसं तुम्हाला हवं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.